शेजारचे लोक त्रस्त झालेले.
स्थानिक लोक
ही कंप्लेंट नाहीये, ही उत्तम नगरची पण कंप्लेंट आहे.
शेजारची ती ताई अडीच वर्षापासून त्रस्त आहे या गोष्टीला.
हे पंडित नगरला पण चालू आहे.
अनधिकृत मशीदमध्ये नमाज पठण, सिडकोत तणाव. नाशिकच्या सिडकोतील तोरणा नगर परिसरातील काही नागरिकांनी अचानक मस्जिद मदरसा तयार केल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. अचानक कुठल्याही गोष्टीची परवानगी न घेता मदरसा मशीद तयार केल्याने परिसरातील नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. या विरोधात काही नागरिकांनी आंदोलन सुरू केले आहे. नाशिकचे वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचले असून नागरिकांनी हा अनधिकृत मदरसा बंद करावे अशी मागणी केली आहे.
निवेदन दिलंय पी आय साहेबांकडं, सुनील पवार साहेब त्यांच्याकडे निवेदन पण दिलंय. त्यांनी मला आम्हाला हे पण सांगितलं की अजून जे रेसिडेन्शियल वस्ती तिथली जे आहे वैयक्तिक, त्यांनी पण आजपर्यंत पुरावा म्हणजे आम्हाला निवेदन दिलं नाही, निवेदन दिलं गेले तर त्यांना पण सांगितलं गेले. पण आज ह्यापर्यंत आम्ही सगळे इथं उपस्थित का राहिलोय, कारण इथं जास्त प्रमाणात पब्लिक राहते, त्यांची जी नमाज पठण करते ती ही रेसिडेन्शियल एरियात करते.
कुठं नमाज पठण करते?
नमाज पठण त्यांची नमाज पठण करताय, जे मस्जिदमध्ये जाऊन करतात ते इथं करताय.
या ठिकाणी
हे काय ते सांगता आमच्याकडे पुरावा आहे का आमची ही मस्जिद आहे, स्वतः बोलले ते इथं बोलून गेला आज त्यांना दोन तीन त्यांचा वकील आहे, वकील सुद्धा बोलला की आमच्याकडे पुरावा आहे, तुमच्यावर कारवाई होऊ शकते, तुम्ही आम्हाला आमच्यावर ते म्हणता तो वकील स्वतः बोलला मला की तुमच्यावर कारवाई करायला होतो आम्ही आता. म्हणजे यांचं प्रशासन यांच्या ताब्यात आहे का आता? आणि हे रेसिडेन्शियल एरिया, इथं घरांच्या किमती कमी होत आहे, आजूबाजूचे लोक त्रस्त झाले. एकदा एकदा परत या लोकांची बाईट, सगळ्या लोकांची बाईट एकदा घेऊन बघा आजूबाजूची, तुम्हाला कळल की हे लोक किती त्रस्त आहे. हे जेव्हा रस्त्याने जाता इथून ट्रॅफिक जाम राहते दर शुक्रवारी, आणि जोरजोर त्यांचे भोंग्याचे आवाज, आतून यांचा मोठा आवाज राहतो.
जे सिडकोचे घर आहेत हे आपल्या गरीब वस्ती राहणाऱ्या लोकांसाठी दिलेले आहे. इथे काही कोणत्या प्रकार कोणत्या धर्माच्या किंवा कोणत्या जातीचा कुठल्याच प्रकारचं पठण करायची ही जागा नाही आहे. हे आपण इथं सार्वजनिक राहण्यासाठी आहे. कुठल्याही प्रकारच्या प्रकारची इथं इथं मद्रास ओपन केलेले आहे. हे सिडकोचं घर आहे आणि आणि अनधिकृत चालू आहे. तर याच्यावर प्रशासनाने किंवा पोलिसांनी कडक कारवाई करून हे त्वरित बंद करावा. ही सर्व मिळून या ही एकच नाही, ज्या सिडकोमध्ये भरपूर ठिकाणी या गोष्टी चालू आहे.
आणि एकच नाही, ही एकच नाही, जिथं जिथं
त्याच्यामध्ये बांगलादेशी येतात, घुसखोर होती, कोणी कोण काय करतंय यांच्या समजत पण नाही. आणि यांनी जर यांचं पठण जरी मस्जिदमध्ये यांनी करावा आणि केल्यानंतर यांचं आधार कार्ड सर्वांना पोलीस स्टेशनमध्ये द्या द्यायला पाहिजे यांनी, का हा स्थानिक नागरिक आहे का नाही याचं सगळं पट पूर्ण त्याचा पाठपुरावा केला पाहिजे, मगच त्याला तिथं अं, मस्जिदमध्ये किंवा मद्रसामध्ये त्यांची परमिशन त्याला अलाउड करायला पाहिजे तिथं.
ही जर बंद अनधिकृत जे आहे ते बंद जर नाही केलं, मी स्वतः आत्महत्या करून घेईल. मी स्वतः इथं उभी आहे. माझं नाव शैला भीमराव शिरसाट आहे. मी स्वतः आत्महत्या करून घेईल, पण यांना पूर्ण पूर पडून जाईल.
बंद करायला
इथे हे
हे बंद झालं पाहिजे, हे बंदच झालं पाहिजे.
नेमकं काय बंद झालं पाहिजे, तुम्ही बोला ना.
नमाज अ, जे आहे ते अनलिगली जे आहे ते बंद. आम्ही म्हणत नाही तुम्ही डायरेक्टली बंद करा. तुमचं जे आहे, जे तुमचं आहे, जे तुमचे जिथं आहेत दिलेले मस्जिद आहेत दिलेल्या, त्या मस्जिद तुम्ही चालवा.
हा मस्जिद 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 जागेवर.
पण अनधिकृत जे आहे ते का चालवताय, का करताय? आम्हाला नाही आमचं मंदिर उभा करू शकत का आम्ही? आम्ही इथं मोठं काहीतरी लावून देऊ, चालेल का त्यांना? चालेल का?
हनुमान चालीसा लावा.
हा, हनुमान चालीसा लावू किंवा म- मदरसेच्या बाजूला कुठं काही असेल आम्ही आरडाओरडा करू, जास्त काही करू करू शकता का? पोलीस डिपार्टमेंट करू शकता का हे मॅनेजमेंट? हा, काय करायचं आम्ही? आमच्या लोकांनी काय करायचं हे सांगा. दरवेळेस दरवेळेस तेच ऐकायचं. दरवेळेस आम्ही काहीतरी पोलिसांना सांगितलं का पोलिसांनी त्यांना मॅनेजमेंट व्हायचं. माझ्याकडे स्वतः पुरावे आहेत.